नमस्कार, माझं नाव अश्विनी बारी आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे Surabhi Dairy and Milk Product. By profession मी एक बॅचलर BE computer आहे, बट आफ्टर कोविड माझ्या मिस्टरांचा पार्ट टाईम बिझनेस होता. बफेलोचा आमचा फार्म आहे आणि गीर गाईंचा फार्म आहे. तर ते गीर गाईचं आणि गाई म्हशींचा जो फार्म आहे तो आमचा शेंदुर्णीला आहे. ते सगळं दूध आम्ही इतर डेऱ्यांना सप्लाय करत होतो. बट मी नंतर विचार केला की हे दूध आपण दुसऱ्यांना विकायच्याऐवजी आपण स्वतःच प्रोडक्शन सुरू करावं, म्हणून मी ह्या हेतूने हे सगळे प्रोडक्शन सुरू केलेलं आहे. त्याच्यामध्ये मी सगळ्यात पहिले माझ्या सुरभी डेअरीचं फर्स्ट प्रॉडक्ट मी लॉन्च केलं, ते म्हणजे फेमस असं खरवस. हे जळगावमध्ये मी एकमेव अशी व्यक्ती आहे की ती 5 फ्लेवरमध्ये खरवस देते आणि हे खरवस घेण्यासाठी जळगावकर माझ्याकडे वेटिंगमध्ये असतात. या खरवसमध्ये माझ्याकडे मँगो फ्लेवर असतो, गुळाचं खरवस असतं, केशरचं खरवस असतं, प्लस गुलकंद खरवस असतं. मी याच्यामध्ये इनोव्हेटिव्ह म्हणून लहान मुलांसाठी बटरस्कॉच, व्हॅनिला असे आईस्क्रीमचे फ्लेवरसुद्धा ॲड केलेले आहेत. प्लस त्यानंतर मी आमच्याकडे सुरभी डेअरीमध्ये एक नवीन दुसरं एक प्रॉडक्ट लॉन्च करते, म्हणजे गीर गाईचं A2 घी. हे घी ऑर्गॅनिक आहे आणि नॅचरल आहे. याची बनवण्याची पद्धतच माझी वेगळी आहे. मी स्वतः बनवते. हे सगळं जे घी आहे, म्हशीचं तूप असो की देशी गाईचं असो का गीर गाईचं असो, ते मी एक विरजण लावते दह्याचं. दह्याचं विरजण लावल्यानंतर मी हे जे काही आमचं दुधापासून निघालेलं क्रीम असतं ते मी पितळी भांड्यामध्ये कडवते. प्लस त्याच्यामध्ये आम्ही विड्याची पानं घालतो, त्यामुळे तुपाचं जे वास असतो आणि त्याच्यामध्ये जे प्रोटीन असतात ते खूप चांगल्या प्रकारे वाढतात आणि हे तूप आपल्या शरीरासाठी खूप आरोग्यदायी आहे आणि आपली इम्युनिटी वाढवण्यासाठी खूप चांगलं काम करतं. असे हे माझ्या सुरभी डेअरीमध्ये मी सगळेच पदार्थ प्युअर आणि फ्रेश बनवते. माझ्याकडे खवा मिळेल तुम्हाला, प्युअर श्रीखंड मिळेल आणि पेढा असतो, प्लस गुलाबजाम असतो. गुलाबजाम हे गावरानी तुपाचे आणि खव्याचे बनवते मी. असे इतर बरेच पदार्थ मी आता हळूहळू लॉन्च करते आणि सगळे जळगावकर सुरभी डेअरीचे पदार्थ खूप आवडीने खात आहे, याचा मला खूप आनंद होतो आहे. तर thank you.